माझं नाव जय पडते. अ, मी ॲज अ डिझाईन इंजिनियर आहे. ॲक्च्युली मी बिगिनर आहे. अ, माझे आता फ्रेटिंग एक्सरसाइज चालू आहेत, तर तो प्रवास मी चालू केलेला आहे. म्हणजे पुढचं पुढचं हळूहळू घेतो आहे, प्रॅक्टिस करतो आहे. ऑनलाईन लर्निंगचा एक म्हणजे सरांचे व्हिडिओज खूप छान असतात, म्हणजे जास्त टाईम कन्झ्युमिंग नाही, म्हणजे उगाच पंधरा मिनटं वीस मिनटं असं नाही, एक मिनटं दोन मिनटाचं असतं. आणि सर छानपैकी एक्सपिरियन्स एक्सप्लेन करतात आम्हाला शॉर्टमध्ये, त्याच्यामुळे ते चांगलं वाटतं करायला. फ्रँकली स्पीकिंग मी अजून पण एक एकही परफॉर्मन्स दिला नाही, कारण का मी बिगिनर आहे म्हणून माझा माझं मी स्वतःला असा प्लॅन केला आहे की नेक्स्ट इव्हेंटला मी नक्की परफॉर्म करेन. आणि इव्हेंट जो आहे खूप मतलब सिस्टमॅटिक पद्धतीने झालेला आहे. सगळे जर बघितले, सगळ्यांचे परफॉर्मन्सेस बघितले मी, जो टाईम प्लॅनिंग होता एकदम प्रॉपर झालेलं आहे सगळं टाईम टू टाईम. आणि सगळे आणि म्हटलं तर नवीन फ्रेंड्स मिळाले, त्यांच्याकडनं काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या ज्या मला माहीत नव्हत्या.